श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. नऊ एप्रिलला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी तुम्हाला काही नवीन खरेदी करायची असेल, मंगल कार्य करायचं असेल, स्वतःचं घर घ्यायचं असेल, राहायला जायचं असेल, अगदी प्रत्येक गोष्ट मुहूर्त वेळ न बघता तुम्ही या दिवशी करू शकता. कारण हा मुहूर्तच एवढा म्हणजे आपण श्रेष्ठ म्हणतो की साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा हा मुहूर्त आहे. तर या गुढीपाडव्याच्या निमित्ताने बरेच जण सोनं, चांदी किंवा मोठ्या मोठ्या ज्या वस्तू असतील ते खरेदी करतात, बरेच जण यंत्र खरेदी करतात, बरेच जण रत्न खरेदी करतात, ते धारण करतात. पण आपल्यापैकी बरेचसे ताई व दादा असे आहेत की इच्छा खूप आहे पण काही केले आहे खरेदी करू शकत नाही. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही घेऊ शकत असाल किंवा घेऊ शकत नसाल, तुमच्याकडे सगळं काही असेल किंवा तुमच्याकडे काहीच नसेल, तर हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे. काहीही खर्च न करता अगदी भांड्याच्या दुकानामधून तुम्हाला एक तांब्याचा तांब्या जो आहे तो विकत आणायचा आहे आणि या तांब्याच्या तांब्याचं काय करायचं हे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, तांब्याचा तांब्या अगदी शंभर रुपयाच्या आत, दोनशे रुपयाच्या आत, तुमच्या गरजेनुसार जसा आकार हवा तसं तुम्ही तांब्याचा घेऊ शकता किंवा पितळाचा घेऊ शकता. पण हा तांब्याचा तांब्या जो पितळेचा तांब्या असेल, जे काही तुम्ही घ्याल किंवा तुमचं जर हे असेल तर तुम्ही सक्षम असाल तर तुम्ही चांदीचा सुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. पण हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे, ही सेवा तुमच्या घरावर सतत संकट येतात, घरामध्ये आजारपण आहे, उद्योगधंदा व्यवसाय चालत नाही, नोकरी मिस्टरांची टिकत नाही, घरामध्ये मुला मुलींचे विवाह होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जगाच्या पाठीवर तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तुमच्या प्रत्येक संकटातून तुम्हाला हा उपाय जो आहे तो बाहेर काढेल, तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवेल आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, कुटुंबामध्ये एकोपा आणि सर्वात महत्त्वाचं व्यसन दूर करण्यासाठी. आणि आपण एक म्हणत असतो बघा की माझ्या कुटुंबावर कोणाची तरी कृपादृष्टी राहावी, आशीर्वाद राहावा, तर हा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. कारण बघा, गुढीपाडवा म्हटलं की आपण दुसऱ्यांचं बघून म्हणा किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपण व्हिडिओ बघतो किंवा वाचतो कुठेतरी आणि आपल्याला वाटतं की ह्या वस्तू असाव्यात. मग तुम-, तुम्ही सक्षम नसताना सुद्धा म्हणजे काटकसर करून तुम्ही पैसा वाचवताय आणि तो पैसा इतर वस्तूंमध्ये किंवा तुम्ही रत्नांमध्ये अशा गोष्टींमध्ये लावताय. कारण का की या मुहूर्तावर खरेदी करायचं आहे, पण तुम्हा तुमच्यासाठी ते पॉसिबल नाहीये, पण तरीही तुम्ही करता, चला काहीतरी फायदा होईल. पण असं करू नका. हे रत्न झाले, हे यंत्र झाले किंवा इतर वस्तू झाल्या, हो ह्या काम करतात, त्या आपण घ्याव्यात आणि त्या आपल्या घरात सुद्धा असाव्यात. कारण मी स्वतः सुद्धा तुम्हाला हे सांगते की त्या असतात, पण कधी जेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्थिर आहात, तुमच्या गरजा भागून तुमच्याकडे काही पैसा शिल्लक आहे, त्यावेळेला तुम्ही या वस्तू घेऊ शकता आणि त्यांची स्थापना असेल किंवा त्याचा वापर असेल तुम्ही करू शकता.
पण तुमच्याकडून तुम्ही लोकांकडून पैसे घेऊन तुमचं घर भागवताय, तुम्ही काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये रोजची जी भागवा भागवा असते ती करताय आणि त्यातून जर तुम्ही पैसे बा देऊन ह्या वस्तू घरात आणताय तर तुम्हाला याचा काहीही उपयोग होणार नाही. उलट तुमच्यावरचं कर्ज जे आहे ते वाढत जाईल आणि परत पश्चाताप की मी ही वस्तू उगेच घेतली, याचा याचा मला काहीच फायदा झाला नाही, असं तुम्ही स्वतःलाच म्हणाल. मग नंतर मनाला दुःख करण्यात काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे हा साधा सोपा विना खर्ची कमी खर्चाचा उपाय आपण प्रत्येकाने करावा. आता करायचं काय आहे, कोणत्याही भांड्याच्या दुकानातून तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या तुम्हाला आणायचा आहे. तुमच्याकडे यंत्र वगैरे हे सगळे असतील तरी सुद्धा तुम्ही हा करू शकता. आणि या दिवशी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये देवघरामध्ये जर जागा नसेल तर तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला कुलदेवीचा जो कलश असतो त्याची स्थापना करायची आहे. कुलदेवीच्या कलशाचीच का बघा, मी तुम्हाला हे का सांगत आहे, कारण कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता असं पुराणामध्ये म्हटलंय. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तर ते असतं आपलं कुलदैवत, आणि कुलदेवता ज्यावेळी स्त्री देवता असते त्यावेळेला ती असते आपली कुलदेव कुलदेवी म्हणजेच कुलस्वामिनी. पुराणात सांगितलं आहे की ब्रह्मांडात असलेली सर्व तत्व पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते, परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्याच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप हा अवश्य करावा आणि आपल्या कुलदेवीचा जो कलश असतो तो आपल्या घरामध्ये स्थापन करावा. म्हणजे आपण काय करतोय, साक्षात तुमच्या कुळाची जी कुलस्वामिनी आहे तिला तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थान देताय. तुमचं भाड्याचं घर असू द्या किंवा तुमचं स्वतःचं घर असू द्या, आणि तुमच्या घरात जेव्हा तुम्ही कुलदेवीला स्थान देत आहात, तिची उपासना करत आहात, तेव्हा साक्षात तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला आशीर्वाद आहे. आता आयुष्य म्हटलं की सुख दुःख, चांगले दिवस, वाईट दिवस, संकट, अडचणी हे येणारच, पण त्यातून तारण्यासाठी सर्वात प्रभावशाली काय असते ती म्हणजे आपली कुलदेवी. जसं की बघा, आपल्या आयुष्यामध्ये सर्वात उच्च स्थान, सर्वात पहिलं स्थान कोणाला असतं, आपल्या आई वडिलांना. त्याचप्रमाणे जेव्हा आपण संसारात येतो तेव्हा सगळ्यात पहिलं स्थान असतं ते म्हणजे आपल्या कुळाची कुलदेवी आणि आपल्या कुळाचे कुलदैवत.
आता बऱ्याच जणांना कुलदेवी आणि कुलदैवत माहीत नाहीत, तर ते कसं माहीत करून घ्यावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने माहीत करून घेऊ शकता. आणि तुम्हाला माहीत जरी नसेल तर या पद्धतीने तुम्ही कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना करू देऊ करू शकता. कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना कशी करायची हा याच आठवड्यामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही तो बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्हाला स्थापना करायची आहे. या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर का, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी सकाळी सकाळी अगदी म्हणजे आठच्या अगोदर जरी म्हटलं तुम्ही गुढी उभारली देवपूजा करताना तेव्हाच तुम्ही आपल्या देवघरामध्ये हा नवीन तांब्या तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही आधी आणला तरीही चालेल, किंवा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी तांब्या खरेदी केला आणि त्याच दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार जरी तुम्ही कुलदेवीच्या कलशाची देवघरात स्थापना केली तरीही चालेल, कारण हा दिवसच जो आहे तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असा आहे, त्याच्यामुळे दिवसभरात तुम्ही करा. आणि अगोदर जर तांब्या आणला असेल तर ह्या मुहूर्तावर तुम्ही आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. आणि या दिवशी चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत आहे, म्हणजे चैत्र नवरात्री म्हणजे कुलदेवीच्याच नवरात्राचा आरंभ होत आहे. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कुलस्वामिनी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असते आणि या दिवशी गुढीपाडवा सुद्धा आहे. या दोन्ही मुहूर्तावर जर तुम्ही मंगल कलशाची आपल्या देवघरामध्ये स्थापना केली तर याच्यापेक्षा उच्च काहीच नाही, म्हणजे जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने कितीही संकट अडचणी आले त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग जो आहे ती तुमची कुलदेवी तुम्हाला दाखवेल. आता कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर दररोज काय करायचं की ते नारळ भिजवायचं आहे, ते पाणी कधी बदलायचं काय बदलायचं ते मी तुम्हाला त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मंगल कलशाची स्थापना कशी करावी, त्या या आठवड्यातलाच आहे तो व्हिडिओ, तो तुम्ही बघू शकता, त्याच्यात सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. दररोज काय करायचं की या कलशाला हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल फूल भेटलं तर लाल फूल अर्पण करायचं आणि तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो कमीत कमी अकरा वेळा किंवा सोळा वेळा म्हणायचा. आता इथे प्रश्न येईल की आमच्या आम्हाला आमची कुलदेवी माहिती आहे पण तिचा मंत्र माहित नाही, मग अशा वेळेला तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र असेल तर अतिशय उत्तम. आता तो आता तुम्हाला तुमची कुलदेवीच माहित नाही तरी सुद्धा तुम्ही या नवार्णव मंत्राचा जो जप आहे तो करू शकता या कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करून. तुमच्या देवघरामध्ये जर जागा नसेल तिथे तुम्ही कलश स्थापना करू शकत नसाल तर तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही हा कलश तयार करू शकता आणि त्याची स्थापना या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या घरामध्ये तुम्ही करू शकता. बघा तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव येतील. मी तुम्हाला म्हणते की संकट अडचणी येणार पण त्या कधीच तुम्हाला डोंगरा एवढ्या वाटणार नाहीत. अगदी सहजपणे त्याचा सामना करून तुम्ही त्या संकट अडचणी पार करून कधी पुढे जाल हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या कुलदेवीची साथ ही तुम्हाला कायम लाभेल. आणि कुलदेवीची साथ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण बरेच जण बघा सेवा करता वेगवेगळ्या, उपाय करता वेगवेगळ्या, पण तुम्हाला अनुभव येत नाही. का येत नाही? कारण तुम्ही मूळ आपले आई वडीलच सोडलेले आहेत आणि तुम्ही काका मावशी हा उपाय तो उपाय तो उपाय करताय. पण तुम्ही जर तुमच्या आई वडिलांना धरलं तर तुम्हाला तुम्ही काहीही कितीही उपाय करा तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळणार. आणि जर तुम्ही अतिशय श्रद्धेनं जर त्यांना तुम्ही शरण गेलात, त्यांची उपासना केली तर तुम्हाला इतर उपाय आणि सेवा सुद्धा करण्याची गरज नाही. कारण सगळ्या ह्याचं मूळ जे आहे ते मेन आपले कुलदेवी आणि कुलदैवत आहेत. त्यामुळे आवर्जून या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्हाला काही खरेदी करणं शक्य नसेल, काही घेणं शक्य नसेल तर तांब्याचा तांब्या घ्या आणि आपल्या देवघरामध्ये कलशाची स्थापना करा. आवर्जून हे करा. आणि अगोदरच जर तांब्यात वगैरे तुमच्या घरी असेल तर या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. कुलदेवीला आपल्या घरामध्ये स्थान द्या. श्री स्वामी समर्थ.